जंगलातही घडले दोघांचे भांडण, तिसऱ्याचा लाभ. जंगलातील शिकारीच्या एका व्हायरल व्हिडिओने दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ ही म्हण खरी करून दाखवली आहे. एका व्हिडिओमध्ये काही सिंह सिंहिणींनी एका म्हशीला वाईटरित्या घेरले होते आणि ते तिला आपले शिकार बनवण्याच्या तयारीत होते. म्हशीचे वाचणे कठीण वाटत असतानाच अचानक त्यातील एका सिंह सिंहिणीमध्ये भांडण सुरू झाले. हे भांडण एवढे वाढले की अखेर इतर सिंहांनाही आपले शिकार सोडून भांडण सोडवण्यासाठी त्यात पडावे लागले. या संधीचा फायदा घेऊन म्हशीने लगेचच तेथून पळ काढला आणि जीव वाचवला. व्हिडिओच्या शेवटी सिंह सिंहीण एका बाजूने आणि भाग्यवान म्हैस दुसऱ्या बाजूने पळताना दिसत आहे. At the rate amazing nature नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर केलेला हा मजेदार शिकारीचा खेळ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर युजर्सकडून अनेक मजेशीर प्रतिक्रिया येत आहेत, ज्यात म्हशीला भाग्यवान म्हटले जात आहे आणि विश्वास कधीही गमावू नका असे संदेश दिले जात आहेत.